हॅपी, तुला गाडीत कोणी बसवलं बेटी? आपण आता लंडन बसचं तिकीट घेतलेलं आहे. 30 रुपये तिकीट आहे इथं.
मिसळ मध्ये.
ओम भट स्वाहा.
ओम बगणी बागे भोगे ओम भट स्वाहा.
सीट बेल्ट लावलंय त्याने.
कुठे?
अय्यो.
बापरे, काय लावलं बाळा तू? हा, सीट बेल्ट लावला? गुड बॉय. अशा लावला?
Hello everyone. मंडळी, आपण आलेलो आहोत साधना मिसळ. तर आपण जेव्हा मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा बऱ्याचशा गोष्टी नव्हत्या, आता भरपूर सारे चेंजेस झालेले आहेत.
हो,
तर तुम्हाला आपण एक एक करून दाखवणारच आहोत आणि बऱ्याचशा rides आपण आज करणार पण आहोत. तर बघूया आजची जर्नी कशी होती ते.
पहिलं मिसळ खाऊन घेऊया.
आधी खूप भूक लागलेली आहे, आधी मिसळ आपण खाऊन घेणार आणि नंतर आपण बाकीच्या गोष्टी एक्सप्लोअर करणार आहोत.
हो ना. कच्चा. ओके, बसा. दादू इकडे बघ, दादा इकडे बघ, इकडे बघ. ऑर्डर द्या.
काय म्हणता, बऱ्याच दिवसानंतर आलोय आपण साधना मिसळला.
हो ना, वरती ते लॅम्प लय भारी लावले.
सॉरी बेटा. काय आहे?
हा, एक द्या ना पाणी बॉटल.
अजून
कांदा भाजी वगैरे घ्यायचे का तुम्हाला? दादा, तुला काय खायची मिसळ?
काय करताय दादूसाठी?
दादूसाठी कोरडी मिसळ.
दादूला जास्त तिखट नाही जमणार, त्याच्यामुळे
ते रस्ता घेऊ ना थोडा.
थोडीशी ग्रेव्ही टाका त्याच्यात.
त्यांनी मस्त छोटी डिश आणून दिली त्याच्यासाठी.
हो ना. <laughs>
हे बघ बाबड्या, हे खायचं मिसळ रवर पप्पाला सांग, छान छान आहे.
छान आहे.
गोपाल तू मातीच्या हाती.
हॅपी आता सायकल चालवतोय. हॅपी सायकल चालवतो बेटी तू?
कुठे जायचे पप्पाला सांग.
कुठं जायचं तुला?
गली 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 मग गाडीत जायचं.
कुठं जायचं? घरी जायचं ना? घ्या सायकल घ्या, मग पार्किंग मधून काढा तिला. इथं आता नवीन बाकडे वगैरे तयार केलेले आहेत. इथं चुलीवरची मिसळ मिळते मागे. बऱ्याचशा गोष्टी नवीन झालेल्या आहेत आज इथं.
छान आहे ना? चला जा इकडून जा परत. हॅपी कुठे आहे का?
त्यांनी आपल्याला विचारलं बी नाही, तिकडे गाडीत जाऊन बसलं ते बघा, त्याची फेवरेट गाडी.
कुठे गेला? कुठे आहे तो? अय्यो, तो त्याच्या त्याच्या गाडीत बसून फिरतो पण आहे तो. हॅपी, तुला गाडीत कोणी बसवलं बेटी?
त्याला असं वाटतं तो
हा, तुला गाडीत कोणी बसवलं? स्वाती स्कायलाईन करते का झिपलाईन?
झिपलाईन.
झिपलाईन करते का स्कायलाईन?
झिपलाईनच ना
नाही रे, स्कायलाईन आहे. बघ बरं एकदा, बघ तसं. अरे नाही, तिकीटवर बघ. <laughs>
काय?
स्कायलाईन आहे ना. स्वाती आता सायकलवर बसलेली आहे. ही स्कायलाईन आणि त्याच्यावर झिपलाईन आहे. स्कायलाईन जवळजवळ जमिनीपासून 25 ते 30 फुटापर्यंत आहे आणि त्याच्यावर 15 फूटवर झिपलाईन आहे. आम्ही मागच्या वर्षी इंदोरला झिपलाईन ट्राय केलेलं होतं आणि 10 वर्षापूर्वी वॉटरमेलन रिसॉर्ट हे Nashik मध्येच आहे, इथे पण आपण झिपलाईन ट्राय केलेलं होतं. त्याच्यामुळे आपण आज झिपलाईन करणार नाही आहोत. आता फक्त आपण स्कायलाईन जी बायसिकल राईड आहे तीच आपण ट्राय करणार आहोत. कसं होतं बघ?
अहो काय होतं माहिती का, इथपर्यंत आलं का सायकल आहे ना अशी होऊन जाते, <laughs> असं वाटतं पडलो, पण काय नाही होत. भीती वाटते माहिती का खरंच. मध्यभागी गेलं ना अशी अशी होते ते, असं काय हो, अशी तिरपी होऊन जाते.
हो का? ती जास्त हालते वाटतं सेंटरला, बॅलन्स नसेल होत ते. हो का?
जा तुम्ही खरंच, तुम्ही पण खेळा भारीच.
तरी आपण आता लंडन बसचं तिकीट घेतलेलं आहे. 30 रुपये तिकीट आहे इथं. लंडन बसमध्ये बसलेले आहे आता दादू आणि ते. चला आपण आता ड्रायव्हरला तिकीट देऊया आणि त्याच्यानंतर जाऊया राईडसाठी. स्वाती आणि हॅपी फर्स्ट फ्लोअरला बसलेले, टॉपला एकदम. स्वाती आणि हॅपी लंडन बसमधून येत आहे आता. <laughs> हॅपी, आता कुठं बसायचं बेटा तुला?
इकडे का इकडे
रेल्वेमध्ये बसायचं? नाही, पाण्यात नाही बसायचं त्याला इकडं. तर थांब बेटा, थांब, मागे थांब, मागे थांब. हे बघ, थांबवत आहे ना अंकल तुझ्यासाठी. Good boy happy.
मग आता कुठे जायचं?
आता काय तुमच्या सगळ्यांच्या राईड झाल्या, आता मी पण आर्चरी ट्राय करणार आहे.
आर्चरी. ओके, आर्चरी.
मालक चालक मालक संघटना.
मी जायचे मिसळ मध्ये.
ओम भट स्वाहा.
ओम बगणी बागे भोगे ओम भट स्वाहा.
याला 10 वर मारला, 9 वर लागला. त्याचं असं आहे की 6, 8 आणि 10 वर लागला पाहिजे, तो 9 वरच बसला तो.
क्या बात आहे. हे बघा, लागलाय. तुम्ही बसायचं का गाडीमध्ये? हा.
अजून बसायचं?
बाबा,
अरे चला आता घरी.
सगळ्या राईड मध्ये बसलं तरी इच्छा पूर्ण नाही. इथं बाबांसोबत थांबतो का? थांब बाबांसोबत, आम्ही जातो घरी.
आम्ही जातो घरी, मग तू इथं थांबून घे बेटा.
गाडीमध्ये बसवतील कोकोमेलनच्या.
चालतो ना माझ्याबरोबर गाडीवर.